सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीचे मार्ग खुले करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारी धनाची समस्या दूर करण्यासाठी, आपल्याला अर्जंट पैसे हवे असतील तर ते प्राप्त करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याच घरात एखाद्या व्यक्तीला आजारपण येतं, डॉक्टर ऑपरेशन सांगतात, ट्रीटमेंट सांगतात, पण आपल्याकडे पैसा नसतो. बऱ्याच वेळा असं होतं की मुलांची महत्त्वाची फीज असते, मुलांना एखादी शालेय वस्तू खरेदी करायची असते, पण आपल्याकडे पैसे नसतात. बघा, जेव्हा जेव्हा तुम्हाला अर्जंट पैसे हवे असतील, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात धनाची समस्या आलेली असेल, तेव्हा फक्त तुम्हाला हा एक अंक म्हणायचा आहे आणि हा अंक तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचा आहे. हा एक अंक तुमचं जे काही नशीब आहे ते बदलवून टाकेल, तुमचा भाग्योदय घडेल, धनाची प्रत्येक समस्या संपेल, चहूबाजूने पैसा येईल, आर्थिक समस्या ही पूर्णपणे संपून जाईल आणि चहूबाजूने तुमच्याकडे पैसा हा वाढत जाईल. आता कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी, शक्यतो कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी, पण तुम्हाला शुक्रवार नाही तर यात सोमवार आहे आणि काहीही झालं तरी आम्हाला पैसा हवा आहे, तुम्ही सोमवारच्या दिवशी, मंगळवारच्या दिवशी, एरवी कुठल्याही दिवशी केला तरीही चालेल. पण कुठेतरी अटकलेलं धन आहे किंवा कुणीतरी तुमचं घेतलेलं धन आहे, म्हणजे कुणीतरी तुमच्याकडनं पैसे उसने घेतलात, कुठेतरी तुमचं काम अडकलेलं आहे, त्यात तुमचे पैसे अडकलेले आहेत, तर अशा वेळेस हा जो उपाय आहे तो शुक्रवारी करा. बघा, या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक छान कागद, कुठलाही छान असा सफेद रंगाचा वहीचा एक तुम्हाला कागद घ्यायचा आहे. ठीक आहे, आता माझा थोडासा हा इकडे हे झालेला कागद आहे, पण तुम्हाला मात्र चांगला व्यवस्थित कागद घ्यायचा आहे. जो कागद तुम्ही घेतलेला आहे त्यासोबत तुम्हाला एक पेन घ्यायचा आहे. हिरवा, पिवळा, लाल, नारंगी, काळा सोडून कुठल्याही रंगाचा पेन तुम्ही घेऊ शकता. आता काय करायचं, तर जो कागद घेतलेला आहे तो कागद आणि तो पेन घेऊन घरात घरातील कुठल्याही निवांत शांत ठिकाणी, पवित्र ठिकाणी बसायचं. तुम्ही देवघराच्या समोर बसू शकता, घरात उत्तर दिशेला बसू शकता, कुठेही बसू शकता. फक्त निवांत शांत ठिकाणी जिथे कोणी तुम्हाला काही विचारायला येणार नाही, कुणी तुम्हाला रोकायला टोकायला येणार नाही, काय करतेस असं मध्येच विचारणार नाही. कारण हा उपाय करत असताना, ही रेमेडी करत असताना तुम्हाला तुमचं माइंड पूर्ण शांत आणि पूर्ण पॉझिटिव्ह ठेवायचं आहे. पूर्ण तुम्हाला कन्वर सॉरी पूर्ण तुमचं जे लक्ष आहे ते तुम्हाला त्या उपायाकडे द्यायचं आहे. आता <clears throat> सगळ्यात पहिले छान मांडी घालून बसायचं, बसण्यासाठी एक आसन घ्यायचं, हा कागद आपल्या समोर ठेवायचा आणि त्याच्यानंतर त्या कागदावर एक चौकोन करायचा. या पद्धतीने एक छान चौकोन करायचा. चौकोन केल्यानंतर त्या चौकोनात अशा दोन रेषा द्यायच्या, ठीक आहे, आणि आडव्या सुद्धा दोन रेषा द्यायच्या. बघा चौकोन, उभ्या दोन रेषा आणि आडव्या दोन रेषा. आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, किती कॉलम तयार झालेत? नऊ. बरोबर नऊ कॉलम झालेले आहेत. या नऊ कॉलममध्ये तुम्हाला मी जी संख्या सांगणार आहे ती संख्या लिहायची आहे. बघा मनी मॅस्टे सॉरी मनी मॅनिफेस्टेशनसाठी म्हणजे पैसा आकर्षित करण्यासाठी, धन प्राप्त करण्यासाठी, पैसा खेचण्यासाठी जो नंबर आहे, जो कुबेर दैवतांचा अष्टलक्ष्मी नंबर आहे, हा नंबर मी तुम्हाला आता सांगतेय, व्यवस्थित ऐका. पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला सात लिहायचं आहे, दुसऱ्या कॉलममध्ये तुम्हाला आठ लिहायचं आहे आणि त्याच्या पुढच्या कॉलममध्ये तुम्हाला एक लिहायचं आहे. सात आठ एक. आता त्याच्यानंतर हा इकडचा जो आडवा कॉलम आहे त्यामध्ये येईल सात आठ एक. बघा सात आठ एक, seven eight one seven eight one. त्यानंतर तुम्हाला एटच्या या मधल्या कॉलममध्ये एटच्या पुढे वन काढायचा आहे आणि त्याच्या पुढे तुम्हाला सेवन काढायचा आहे. खाली जो वन आहे त्याच्या पुढे तुम्हाला सेवन काढायचा आहे आणि त्याच्या पुढे तुम्हाला आठ काढायचा आहे. बघा सात हा अंक शुक्र ग्रहाचा कारक आहे, सात हा अंक कुबेर दैवांचा आहे, आठ हा अंक अष्टलक्ष्मीचा आहे, आठ हा अंक आपल्या गुरुचा कारक आहे. तर एक हा अंक जो आहे हा भगवान श्री हरी विष्णूंचा अंक आहे. बघा जेव्हा जेव्हा विष्णू मंत्र म्हणजे विष्णू यंत्र तुम्ही घेता तर ते यंत्र जे आहे ते एक या अंकातच बनलेलं असतं, कारण भगवान श्री विष्णूंचा अंक हा एक मानला जातो. म्हणून जेव्हा तुम्ही शुक्राचा हा सात अंक लिहिताय, कुबेरांचा आठ अंक लिहिताय आणि विष्णूंचा एक अंक तुम्ही लिहिताय, तेव्हा लक्षात ठेवा या तीन या तीन नंबरची जेव्हा युती होते तेव्हा अष्टलक्ष्मी तुम्हाला साथ देते, शुक्रग्रह मजबूत होतो, त्याचबरोबर तुमचा गुरुग्रह जो आहे तो उंचावतो आणि तुमच्यावर भगवान श्री हरी विष्णूंची कृपा होते. आता हे छान चक्र आपलं तयार झालेलं आहे. हे छान कुबेर चक्र, लक्ष्मी चक्र, अष्टलक्ष्मी चक्र किंवा शुक्र चक्र आपण याला म्हणू म्हणू शकतो. असं चक्र तयार केलेलं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला लिहायचं आहे ओम यक्षाय कुबेराय नमः. याच्यावरती लिहायचं आहे ओम यक्षाय कुबेराय नमः. ठीक आहे, एवढं करून झालं की हा कागद छान असा फोल्ड करायचा. हा कागद फोल्ड करून अजून एक त्याची घडी करायची, अजून एक त्याची घडी करायची. आता ही तयार केलेली जी घडी आहे ही आपल्या हातात घ्यायची, हातात दोनही हातातमध्ये घ्यायची. त्याच्यानंतर आपली जी आर्थिक समस्या आहे ती समस्या दूर होण्यासाठी अष्टलक्ष्मीला, कुबेर देवांना प्रार्थना करायची. जी काही रक्कम तुम्हाला हवी आहे, जो काही पैसा तुम्हाला हवा आहे त्यासाठी प्रार्थना करायची. आणि त्याच्यानंतर सात आठ एक सेवन एट वन हा अंक जो आहे, हा जो नंबर आहे, पाच मिनटं तो म्हण तो नंबर सतत म्हणत राहायचा. सात आठ एक seven eight one seven eight one हा अंक सतत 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 म्हणत राहायचा. पाच मिनटं पूर्ण झाल्यानंतर पाच मिनटं ओम यक्षाय कुबेराय नमः, ओम यक्षाय कुबेराय नमः, ओम यक्षाय कुबेराय नमः, ओम यक्षाय कुबेराय नमः या मंत्राचा जप करायचा. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हे जे चक्र आहे हे देवघरात माता लक्ष्मीच्या समोर, कुबेरांची मूर्ती किंवा प्रतिमा असेल तर त्यांच्यासमोर किंवा भगवान श्री विष्णूंच्या समोर, श्रीयंत्र असेल तर अगदी त्याच्यासमोर हे तुम्हाला ठेवायचं आहे. एक पंधरा वीस मिनटं तरी हे देवघरात ठेवायचं आहे. पंधरा वीस मिनिटांनी हे अत्यंत पवित्र होणार, सिद्ध होणार. आता तिथून हे जे यंत्र आहे, हे जे चक्र आपण बनवलेलं आहे, सिद्ध केलेलं चक्र आहे, हे तुम्हाला तुमच्या पैशांच्या पाकिटात ठेवायचं आहे. आता तोपर्यंत ठेवायचं जोपर्यंत तुम्हाला हवा तितका धनलाभ होत नाहीये किंवा हवा तितका पैसा येत नाहीये. रोज सकाळी उठलात, अंघोळ केली, दिवाबत्ती केली की हे चक्र हातात घ्यायचं आणि जसं मी तुम्हाला सांगितलं तसं तो अंक पाच मिनिटं म्हणून पाच मिनिटं कुबेरदेवांचं स्मरण करायचं. कमीत कमी एकवीस दिवस हे सोबत ठेवलं आणि एकवीस दिवस सांगितलेल्या गोष्टी जर तुम्ही केल्या, एकवीस दिवसात तुमचा भाग्योदय होईल. जे काही धनाचे प्रश्न होते ते मार्गी लागतील आणि चहूबाजूने तुमच्याकडे पैसा येईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.